नमस्कार. शिक्षण प्रत्येकाला मिळावं यासाठी शासनानं 2009 हा शिक्षणाचा सक्तीचा कायदा लागू केला, ज्याला आपण RTE म्हणतो. या RTE अंतर्गत गरीब, वंचित, आर्थिक मागास, दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना 25% जागा आरक्षित केल्या जायच्या त्या इंग्रजी शाळांमध्ये विशेषतः करून. आणि या इंग्रजी शाळांमध्ये ज्यांचं शिकायचं स्वप्न होतं अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण होऊ लागलं. पण आर्थिक मागास आणि वंचित घटकातील मुलं पुन्हा एकदा तशीच मागास राहावीत, यांना दर्जेदार शिक्षण मिळू नये यासाठीचा घाट सध्या घातला जातोय. आणि या शिक्षण कायद्यामध्ये, शिक्षणाच्या हक्क कायद्यामध्ये पुन्हा एकदा बदल करण्यात आला आणि वंचित, दुर्बल घटकातील, मागास प्रवर्गातील विद्यार्थी पुन्हा एकदा दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहतात की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आणि असा कायद्यामध्ये बदल सध्याचं विद्यमान युती सरकारनं केलेला आहे. आपण या संदर्भामध्ये आज बोलणार आहोत. मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. शिक्षण हक्क कायदा 2009, ज्याला आपण RTE म्हणतो, हा लागू झाल्यानंतर राज्यातील अनेक विद्यार्थ्यांना या कायद्याचा लाभ घेता आला. विशेषतः स्वयं अर्थसहाय्यित शाळा, ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आपण म्हणतो, या शाळांमध्ये 25% आरक्षण लागू करण्यात आलेलं होतं. म्हणून ज्यांना भरपूर फीस भरून इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश घेता येत नव्हता अशा विद्यार्थ्यांचं या शाळांमध्ये शिकण्याचं स्वप्न पूर्ण होऊ लागलं. पण असं करत असताना शासनानं जेव्हा हा कायदा लागू केला तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे 16 ते 17 हजार रुपये त्या त्या इंग्रजी शाळांना शासनानं द्यायचे होते. मागील जेव्हा कायदा लागू झाला तेव्हापासून सुमारे 900 कोटी रुपये शासनानं वितरित केलेले आहेत आणि 2022-23 साठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यापैकी बरीच रक्कम त्या त्या शाळांना वितरित देखील करण्यात आलेली आहे. परंतु ज्या शाळांमध्ये 25% मोफत प्रवेश द्यावा लागत होता इंग्रजी माध्यमांच्या शाळांना, त्या शाळांचं मोठं आर्थिक नुकसान होत होतं. कारण एका विद्यार्थ्यामागे त्या शाळांना साधारणतः 40, 50, 60 हजार ते लाख रुपयेपर्यंत मिळत होते प्रवेशासाठी खाजगी पद्धतीनं. परंतु 25% शासनाच्या कायद्यामुळं त्यांना मोफत प्रवेश द्यावा लागत होता आणि शासन फक्त 16 ते 17 हजार रुपये देत होतं. मग ज्या ठिकाणी भरमसाठ कमाई होत असताना असे 25% विद्यार्थी कोण बरं सहन करेल? आणि मग आम्हाला शासन पैसे देत नाही या नावाखाली या खाजगी संस्थांनी शासनावर दबाव आणायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर गेल्या वर्षी चक्क या इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी सरकारला इशारा देऊन टाकला की आम्ही पुढच्या वर्षीपासून RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रियेवर बहिष्कार टाकू.
आणि सरकार यांच्या दबावासमोर नांगी टाकून सपशेल दंडवत घालतं झालेलं आहे. कारण आत्ता या वर्षीपासून या कायद्यामध्ये प्रचंड मोठा बदल करण्यात आलेला आहे. गोरगरीब, वंचित, आर्थिक दुर्बल, मागास प्रवर्गातील विद्यार्थी इंग्रजी शाळा दर्जेदार शाळेच्या शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्याचं कारण असं आहे की या कायद्यामध्ये आता जो बदल करण्यात आलेला आहे तो बदल मी आपल्याला सांगणार आहे. तो बदल असा आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या घरापासून 1 किलोमीटरच्या परिघाच्या अंतरामध्ये सुरुवातीला अनुदानित शाळा, त्यानंतर सरकारी शाळा, त्यानंतर विना अनुदानित शाळा अशा पद्धतीचे 3 टप्पे त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. सुरुवात जेव्हा पालकांनी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे तेव्हा अर्ज भरत असताना सुरुवातीला खाजगी शाळा जी अनुदानित आहे, त्यानंतर सरकारी शाळा जिल्हा परिषदेची वगैरे, किंवा त्यानंतर नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा तत्सम कोणतीही शाळा असेल ज्या शाळेला अनुदान मिळतं. आणि मग हा पर्याय संपल्यानंतर शेवटी आपल्याला पर्याय द्यायचा आहे स्वयंअर्थसहाय्यित शाळा, ज्या आपण इंग्रजी शाळा म्हणतो, ज्या शासनाचं अनुदान घेत नाहीत, स्वतःच्या उत्पन्नावर चालतात. असे जरी आपण पसंतीक्रम टाकला तरी सुरुवातीला तुम्हाला ड्रॉ निघेल खाजगी शाळेचा, ज्या अनुदान घेतात संस्था, त्यानंतर निघेल सरकारी शाळांचा, आणि ह्या सरकारी शाळांचा खाजगी संस्थेचा कोटा पूर्ण झाल्यानंतर जर जागा असेल तर इंग्रजी शाळेमध्ये तुम्हाला तिथं मोफत प्रवेश ड्रॉ पद्धतीने मिळू शकतो. पण हे कधी, जर त्या 1 किलोमीटर अंतराच्या परिघामध्ये ह्या शाळा नसतील तर. तुमच्या 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जिल्हा परिषदेची शाळा नसेल, अनुदानित शाळा नसेल, महापालिकेची शाळा नसेल, नगरपालिकेची शाळा नसेल तर तुमचा या स्वयंअर्थसहाय्यित शाळेसाठी विचार होऊ शकतो. पण आत्ता परिस्थिती अशी आहे, शहरी भागामध्ये म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये म्हणा 1 किलोमीटरच्या आतमध्ये ह्या प्रकारच्या बहुतांश शाळा आपल्याला आढळून येतात. माझ्या घराजवळून जर मी बघितलं तर 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जर अशी शाळा नसेल तरच इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मला प्रवेश मिळू शकतो. अशा शाळांमध्ये मुलं येऊच नयेत आणि ज्या अनुदानित शाळा आहेत, ज्या सरकारी जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, या शाळांमधलं जी शाळांची जर आपण अवस्था बघितली तर शिक्षक नाहीत, पायाभूत सुविधा नाहीत आणि कोणत्याही सुविधा नसलेल्या ज्या शाळांमध्ये आता विद्यार्थी जाण्यासाठी टाळाटाळ करत आहेत, विद्यार्थी नसल्यामुळं शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत, ज्या शाळा बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, अशा शाळांमध्ये आर्थिक मागास दुर्बल प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा घाट हे राज्य सरकार सध्या करत आहे. आणि असं जर होत असेल तर ज्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेणं होत नाही अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय? अशी अवस्था असताना आता 16 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. राज्यामध्ये सुरुवातीच्या काळात 8,000 शाळा ह्या RTE अंतर्गत समाविष्ट करण्यात आल्या होत्या. 8,000 शाळा अंतर्गत 1 लाख विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला जायचा, परंतु आत्ता या RTE अंतर्गत 76,000 शाळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यात सरकारी, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळांचा समावेश आहे. आणि या अंतर्गत साधारणतः 9 लाख जागा RTE अंतर्गत रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या शाळा विद्यार्थ्याअभावी बंद पडत आहेत अशा शाळांमध्ये तुम्हाला RTE अंतर्गत प्रवेश मिळू शकतो. म्हणजे ही हास्यास्पद बाब राज्य शासनानं करून ठेवलेली आहे. हे केवळ खाजगी स्वयंअर्थसहाय्यित शाळांचं हित जोपासण्यासाठीचा निर्णय आहे. गोरगरीब, मागास, वंचित घटकातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळू नये असा घाट राज्य शासन घालत आहे. आपणही उघडा डोळे बघा नीट, यावर विचार करा आणि स्वयंसेवी संस्था, सामाजिक संस्था यांनी यासाठी, सामाजिक कार्यकर्ते यांनी यासाठी आवाज उठवला तरच गोरगरीब आणि आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि चांगलं शिक्षण मिळू शकतं, ते त्यांचं भविष्य घडवू शकतात. अन्यथा पुन्हा एकदा अंधकार त्यांच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा भेटूयात पुढील नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.